खरं म्हणजे आजच्या कोविडच्या परिस्थितीमध्ये आणि जी काही राज्यात नाही देशात जगभरात जी काही मंदीची लाट उसळलेली आहे हे लक्षात घेऊन बांधकाम क्षेत्र जे आहे या क्षेत्राला देखील काही प्रमाणामध्ये दिलासा देण्याची आवश्यकता सगळ्यात जी काही पारेख कमिटी आहे शासनाने अपॉइंट केली होती त्यांनी त्यांचा अहवाल दिलेला आहे. शेतकरी कृषी क्षेत्रामध्ये जेवढे लोक काम करतात, जेवढ्या लोकांना रोजगार मिळतो त्याच्या खालोखाल या बांधकाम क्षेत्रातल्या या क्षेत्रामध्ये देखील लाखो नोकऱ्या मिळत असतात. त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांना परवडणारी घरं कशी मिळतील या दृष्टीने देखील सरकारचा प्रयत्न आहे. आणि हा जो काही हे विषय आहे त्या याच्यामध्ये जे व्यावसायिक सर्वसामान्य माणसाला स्टॅम्प ड्युटी फ्री घरं देतील, ज्यांची स्टॅम्प ड्युटी स्वतः विकासक भरतील अशा लोकांना त्याचा फायदा मिळू शकतो. आणि आताच्या मंदीच्या काळामध्ये मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, पुणे महापालिका किंबहुना इतरही महापालिकांना जे अपेक्षित उत्पन्न होतं त्याच्यापेक्षा 20% देखील उत्पन्न जमा झालेलं नाही. त्यामुळे सर्व सारासार सर्वकष विचार घेऊन महापालिकांना विश्वासात घेऊन राज्य सरकार हा निर्णय विचाराधीन आहे.
सर, SEBC आणि
यामध्ये पूर्णपणे ज्या लोकांनी मराठा आरक्षण देण्यासाठी मेहनत घेतली होती तेच सगळे विधितज्ञ या केसमध्ये काम करतायत.
ए मागे ना, ए मोबाईल, ओ मोबाईल, हा ए मागे ना. हो सर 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 जरा.
मागच्या सरकारने म्हणजे त्या सरकारमध्ये आम्ही देखील होतो, मराठा समाजाला आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. हायकोर्टाने तो देखील व्हॅलिड ठरवला, वैध ठरवला, त्याला मान्यता दिली आणि दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये त्याला अंतरिम स्थगिती दिलेली आहे. अनपेक्षितपणे ही दुर्दैवी घटना आहे असं मी म्हणेन, कारण तामिळनाडूचं असं सारखंच प्रकरण होतं. EWSचं 10%चं केंद्र सरकारने घेतलेला निर्णय तो देखील कॉन्स्टिट्यूशन बेंचकडे पाठवताना त्याला इंटरिम स्टे दिला नाही, परंतु दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणाला स्टे दिलेला आहे. त्यामुळे ही न्यायालयीन लढाई सुरू आहे. ज्येष्ठ विधितज्ञ यामध्ये काम करतायत आणि तोपर्यंत काही प्रमाणामध्ये या मराठा समाजातल्या मुलांना, विद्यार्थ्यांना, तरुणांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये काही प्रमाणामध्ये दिलासा देता येतो का, हा त्याचाच एक भाग आहे.
दोन बोगदे आहेत ना.
आपण पाहतोय की हा जो लिंक आहे काटई ऐरोली, हा एलिव्हेटेड रस्ता आहे. गेले 1.5 वर्ष याचं काम चालू आहे आणि आज टनलचं ब्लास्टिंग जे आहे ते माननीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते इथे झालेलं आहे. हे काम जे आहे ते पुढच्या 1.5 वर्षामध्ये पूर्ण होईल आणि काटई ते ऐरोली फर्स्ट फेजमध्ये आता मुंब्र्यापर्यंत वाय जंक्शन जिथे आहे तिथे ऐरोली ते वाय जंक्शनपर्यंत हे काम पूर्ण होईल आणि त्यानंतर पुढचं लँड ॲक्विजिशन करून काटईपर्यंत हा रस्ता लोकांना वापरण्यामध्ये वापरास येईल. हा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा 10 मिनिटामध्ये काटई ते ऐरोली हा प्रवास लोक करू शकतात, जिथे आज खूप तास लागतात. सगळ्यात मोठा फायदा हा आहे की शिळफाट्यावरची ट्रॅफिक ही मोठ्या प्रमाणामध्ये ह्या बायपास आपण ज्याला म्हणू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल. आणि जसा हा फ्रीवे आहे आपला ईस्टर्न फ्रीवे, तसाच हा फ्रीवे असणार आहे. म्हणजे थेट काटईला मनुष्य चढला गाडी घेऊन की तो थेट ऐरोलीला जाईल आणि तिथून नवी मुंबईला जायचं नवी मुंबईला जाऊ शकतो ना मुंबईला जायचं तर मुंबईला जाऊ शकतो. तर हा एक महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो MMRDA इथे राबवतो आहे.
सर, कधीपर्यंत कार्यरत होईल, कधीपर्यंत प्रॅक्टिकली लोकांना वापरायला मिळू शकतो?
हा, मी तसं म्हणालो की हा दोन फेजमध्ये आहे. फर्स्ट फेजचं लँड ॲक्विजिशन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. हा आता मुंब्रा वाय जंक्शन, आता आपण जिथे उभा आहे वाय जंक्शन इथून खूप जवळ आहे, तर ऐरोली ते वाय जंक्शन जे आहे ते येत्या 1-1.5 वर्षामध्ये पूर्ण होईल. आणि पुढचा जो भाग आहे तो लँड ॲक्विजिशन करून आता मला वाटतं त्याचंही सर्वे वगैरे पूर्ण झालेला आहे. UDमध्ये फायनल सँक्शनसाठी ती फाईल आहे, तर त्याचंही काम जे आहे ते लवकरात युद्ध पातळीवरती आपण करू. लँड ॲक्विजिशन सुरू झालं एकदा की तोही रस्ता MMRDA हाती घेईल आणि हा पूर्ण प्रोजेक्ट जो 12.5 किलोमीटरचा, त्यामध्ये 1.7 किलोमीटरचा टनल असणार आहे. हा पूर्ण करून एक मोठा दिलासा जो आहे त्या कल्याण असेल, डोंबिवली असेल, अंबरनाथ, बदलापूर या सगळ्या जनतेला मिळणार आहे. त्याचबरोबर कल्याण शिळफाट्यावरती शिळफाट्याचा फ्लायओव्हर आणि अंडरपास त्याचंही टेंडर झालेलं आहे. त्याचंही काम जे आहे ते काही दिवसांमध्ये सुरू होईल. पुन्हा आपल्याला कल्याणशील रोडचं 6 पदरीकरणाचं काम आपल्याला पाहायला मिळतं आहे, तेही काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. तेही काम पुढच्या एका वर्षामध्ये पूर्ण होईल. पत्रीपूल आता होत आलेलं आहे, तिसऱ्या पत्रीपूलचं आम्ही काम आता सुरू करतो आहे. तर एक असे अनेक प्रोजेक्ट जे आहेत ते MMR रिजनमध्ये आम्ही करतो आहे, जेणेकरून ट्रॅफिक जी ह्या MMRमध्ये वाढते ती मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल आणि येणाऱ्या 1.5-2 वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिकंजेशन होईल.
सर, महत्त्वाचा प्रश्न, एक वेगळा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न. मुंब्रा बायपासची हालत खूप खराब आहे, तिथे अनेक गाड्या अडकत आहेत, त्याच्यामुळे मोठी वाहतूक कोंडी होते आणि काही
पुढच्या अजून ते अलाइनमेंट फायनलायझेशनसाठी आहे.
हो, इथपर्यंत जाणार, वाय जंक्शनपर्यंत जाऊन आता काम पूर्ण होईल. 12 किलोमीटर आहे, 12.3 किलोमीटर आहे.
ते वाय जंक्शनचा तो एक तो पिलरचा एक स्पॅनचा
IITला आपण सांगितलेलं आहे सर, ते थोडासा वेळ घेत आहे, त्यांच्या घेऊन.
आणि त्या मोठ्या गाड्या
आपण करू सर.
ट्रॅफिक जाम होईल. तेच मी आता येताना बघितलं तो वाय जंक्शन.
हो सर.
पण हा एकदम म्हणजे ऐरोली आणि डोंबिवली जवळ होऊन जाईल एकदम.
10 मिनिटात ऐरोलीपासून कटई नाका.
हा ना?
हो, 6 लेनचा रोड आहे पूर्ण एलिव्हेटेड.
पण मग आता कटईच्या इकडे काय केलं आपण? तिथे सगळं जाम नाही ना होणार?
नाही सर, तिथे पण फ्लायओव्हर आहे.
हा.
हा पुढे बदलापूर क्रॉस करून बदलापूर रोडला जातो तिथे.
अच्छा, मग तिथं फ्लायओव्हर घेतलं का?
तिथे फ्लायओव्हर. हे सर ते दोन लोढाचे प्रोजेक्ट.
तेच आहे.
संदीप.
हां हां साहेब.
साहेब समोर, साहेब समोर.
उठू नको रे, थांब तसंच.
सोनेरी याच्यामध्ये हात.